नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
नमस्कार, आपण पाहत आहोत Maharashtra nandan news24. राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघ नाशिक विभागीय उपाध्यक्षपदी श्री. सुनील मधुकरराव सूर्यवंशी यांची निवड. नाशिकमध्ये सदैव समाजकार्यात तत्पर असलेले Maharashtra nandan news24 चॅनलचे संपादक यांची राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघ नाशिक विभागीय उपाध्यक्षपदी प्रसिद्धी पत्राद्वारे नुकतीच राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी रामराव कचकलवार यांनी निवड केली. नाशिक येथे सर्वच प्रसारमाध्यमांचे पत्रकार मंडळी आढळतात. येथे गाव व शहरी पातळीवरील समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम हे पत्रकार मंडळी करत असतात. कोणावर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्याची ताकद आपल्या लेखणीतून हे पत्रकार नेहमीच दाखवून देताना दिसतात. मग ते प्रिंट मीडिया असो वा इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा डिजिटल मीडिया असो, आपल्या धारदार लेखणीमुळे त्यांना अनेक भ्रष्टाचारी लोकांच्या रागाला सामोरं जावं लागतं. त्यांच्यावर अनेक ठिकाणी खोट्या स्वरूपाचे गुन्हेसुद्धा दाखल झाल्याची उदाहरणे आहेत. मात्र शासन स्तरावर या पत्रकारांना कोणत्याच प्रकारचे संरक्षण मिळत नाही. अनेक पत्रकारांवर भ्याड हल्ले झालेत, तरीसुद्धा पत्रकार संरक्षण कायद्यान्वये आरोपींवर गुन्हे दाखल झाले नाहीत किंवा करून घेण्यात आले नाहीत. त्याकरिता पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याकरिता शहरी व गाव पातळीवर युवा ग्रामीण पत्रकार संघटना स्थापन करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गावागावातील, शहरातील सर्वच पत्रकार एकत्र येऊन पत्रकारांच्या अडीअडचणी जाणून घेतात. यंदाच्या वर्षी 2025च्या युवा ग्रामीण पत्रकार संघ नाशिक विभागीय उपाध्यक्षपदी कार्यक्षेत्र नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नगर असे असून Maharashtra nandan 24 news चॅनलचे संपादक श्री. सुनील सूर्यवंशी यांची नुकतीच निवड करण्यात आली. तसेच राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी यांनी निवड झाल्याबद्दल सर्वांनी मनापासून अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Maharashtra nandan news 24 Nashik Yeola, उपसंपादक विलास कांबळे.